वस्त्रावृता या वीणावरदंडमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशंकरप्रभृतिभिर्देवैः सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा निःशेषजाड्यापहा निःशेष. पुंडलिकावरद विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. तुकाराम महाराज, महामुनी अगस्ती महाराज की जय.
प्रतिवार्षिक आषाढी वारीच्या निमित्तानं अगस्ती महाराजांचा पालखी सोहळा आज इथून प्रस्थान करत आहे. आज सर्व वारकरी, akole तालुक्यातील सर्व भाविक नागरिक मोठ्या जल्लोषात आणि आनंदात इथं सहभागी होत आहे. 15 दिवसाचा हा प्रवास सर्व वारकरी मोठ्या आनंदानं आणि भजन गात सर्व म्हणजे जल्लोषात हा ह्या सोहळा पार पडत आहे आणि कृपा करून ईश्वराच्या आशीर्वादानं हा आत्तापर्यंत गेले 14-15 वर्ष चालला पालखी सोहळा अत्यंत आनंदात होत आहे. सर्व नागरिकांनी ह्या पालखी सोहळ्यात सहभागी व्हावे, पंढरपूरपर्यंत वाटचाल करावी अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि सर्वांना पावसाने सर्व शेतकरी बंधूंचं, सर्व शेतकरी बांधवांचं कल्याण करो. ह्या वर्षी चांगलाच पाऊस होईल आणि चांगलं पीक होईल अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, पांडुरंगचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो.
महामुनी महर्षी अगस्त्य महाराजांचा पायी पालखी सोहळा प्रतिवर्ष भूवैकुंठ पंढरपूर आषाढी वारीच्या निमित्तानं भेटी लागी जीवा लागलीशी आस या न्यायानं आज संपूर्ण महाराष्ट्रातील अनेक वारकरी मंडळी आषाढी वारीच्या निमित्तानं पंढरपूरला पांडुरंगाच्या भेटीसाठी चालली आहे. गेले 14 वर्षापासून अगस्ती देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून भव्य आणि दिव्य स्वरूपाचा अगस्ती महाराजांचा पायी पालखी सोहळा या ठिकाणी पंढरपूरला जात असतो, मार्गस्थ होत असतो. विशेषत्वानं एक आगळा आणि वेगळा आपला पालखी सोहळा आहे. या पालखी सोहळ्यामध्ये अतिशय वारकरी फड परंपरेच्या भजनासोबत अत्याधुनिक काळाच्या बरोबरीनं आपण या ठिकाणी पर्यावरणाचं रक्षण, त्याचप्रमाणे स्वच्छतेचा संदेश, विशेषत्वानं आज खऱ्या अर्थानं जी वृक्षारोपणाची गरज आहे त्याही वृक्षारोपणाचंही आपण या ठिकाणी वाटचालीमध्ये त्या ठिकाणी वृक्षारोपण करत असतो. अशा वेगवेगळ्या माध्यमातून एक चांगला सोहळा अगस्ती महाराजांचा या ठिकाणी संपन्न होतो. शेकडोच्या संख्येनं, हजारोच्या संख्येनं वारकरी या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होतात. akole तालुक्यातून अनेक मंडळी पालखी सोहळ्याला भेट देण्यासाठी सुद्धा येत असतात. अनेक नेत्रदीपक सोहळा संपूर्ण तालुक्यातील वारकऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न होत असतो. आज या पालखी सोहळ्याचं या ठिकाणी आरंभ तथा प्रस्थान या ठिकाणी होत आहे आणि अशा स्वरूपानं हे प्रस्थान होत असताना मी तालुक्यातील सर्व वारकरी मंडळींना बहुसंख्येनं सहभागी व्हावं, तसंच अनेक मंडळींना विनंती करतो की आपणही पालखी सोहळ्याच्या भेटीसाठी, दर्शनासाठी अगस्त्य महाराजांच्या वाटेमध्ये यावं अशी सर्वांना विनंती. रामकृष्ण हरी. धन्यवाद.
महामुनी अगस्ती महाराजांचा पायपालखी सोहळा पंढरपूरच्या दिशेनं यंदाच्या 14व्या वर्षी मोठ्या थाटामाटाच्या उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी मार्गक्रमण करत आहे. आज वरुण राजानं हजेरी लावून अगस्ती महाराजांच्या पालखी सोहळ्याचं या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. याचबरोबर अगस्ती आश्रमाहून पादुकांचा अभिषेक होऊन पादुका रथामध्ये स्थापित केल्या मान्यवरांच्या हस्ते ॲडव्होकेट के.डी. धुमासाहेब, देवस्थानचे सन्मान्य अध्यक्ष आणि सर्व विश्वस्त मंडळी, सर्व वारकरी मंडळी यांच्या उपस्थितीमध्ये हा पालखी सोहळा मार्गस्थ होताना नगरपंचायत akole यांनी भव्यदिव्य फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये स्वागत केलं. अगस्ती विद्यालय akole यांनी देखील झांज पथक, लेझिम पथक घेऊन या ठिकाणी स्वागत केलं. याचबरोबर सर्व अकोलेकरांनी पुष्पवृष्टी करत अगस्ती महाराजांच्या पालखी सोहळ्याचं स्वागत केलं आणि अभिनव शिक्षण संस्थेच्या वतीनं विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम, लेझिम पथक, त्यांनी वारकरी पथक, विविध भक्तिगीतांवर विद्यार्थ्यांनी खूप छान सुंदर अशा प्रकारचं सांस्कृतिक मार्गदर्शन या ठिकाणी केलं. त्याबद्दल अभिनव शिक्षण संस्थेचे संस्थापक आदरणीय मधुकररावजी नवले भाऊ, शिक्षणाच्या बरोबर वारकरी परंपरा, सांस्कृतिक वसा वारसा, सणवार, उत्सव परंपरा याची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी हा त्यांचा उद्देश आहे. त्या भावनेतून त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं वारकऱ्यांचं संचलन या ठिकाणी केलं. त्यांचेही मी मनापासून ऋण व्यक्त करतो. सर्व अकोलेकरांनी यामध्ये सहभाग घेतला, त्यांचे ऋण व्यक्त करतो. आरोग्य पथक आणि पोलीस प्रशासनानं उत्तम बंदोबस्त ठेवला, त्यांचे सुद्धा मी देवस्थानच्या वतीनं मनापासून ऋण व्यक्त करतो. अकोलेकरांचा यंदाचा उत्साह हा वाखाणण्याजोगा या ठिकाणी होता. मी सगळ्या अकोलेकरांना विनंती करतो, यथावकाश आपणही पुढील प्रवासामध्ये सहभागी व्हावं. पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद. पत्रकार बांधवांनी उत्तम अशा प्रकारचं या ठिकाणी सर्व त्याचं रेकॉर्ड केलेलं आहे, सगळं प्रचार प्रसार केलेला आहे. सगळं पत्रकार बांधवांचे देखील मी मनापासून ऋण व्यक्त करतो. रामकृष्ण हरी.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.